नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आज माझ्या सगळ्या लाडक्या मैत्रिणींना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आपण जो आज या माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जो महिलांसाठी खास गृहोद्योग देत होतो की समईवाती फुलवातींच्या मशीन देऊन आपण जो मालाची देवाणघेवाण वगैरे करतो की महिलांना घरी बसून गृहोद्योग देतोय, तर त्याच्यासाठी आपण एक खास <clears throat> आठ मार्चसाठी मै खास महिला दिनाचं औचित्य साधून आपण जी ऑफर आणली होती की एका फुल सेमी ऑटोमॅटिक समईवात मशीन किंवा फुलवात मशीन याच्यावर आपण एक छोटीशी फुलवातीची मशीन आपण तुम्हाला गिफ्ट करणार आहेत. तर ती ऑफर आज आपण आठ तारखेची मुदत दिली होती, पण खूप महिलांचा रिस्पॉन्स म्हणजे छ खूप छान भेटतो आहे आणि त्यांचा त्यांचा आग्रही महिलांचा की मॅडम थोडीशी मुदत अजून वाढवून द्या. त्याच्यासाठी आपण महिलांच्या खास आग्रहास्तव आणि एक आपल्याकडून माऊली गृहोद्योग म्हणून गिफ्ट म्हणून आपण त्यांना एक अजून दोन दिवस ही त्या ताट मुदत वाढवून देतो आहे. तर भरपूर महिलांना हा जो गृहोद्योग करणार असाल तर खरंच खूप खूप फायदा होणार आहे, कारण त्यांना एका गृहोद्योगातून त्यांना तुम्हाला दोन गृहोद्योग मिळणार आहेत त्याच्यात. आणि जे आपण फुलवातींची मशीन छोटी मशीन जे तुम घेतोय देतोय तुम्हाला, तर ती पण आम्ही तुमच्याकडून जो तुम्ही त्याच्यावरही माल तयार करणार आहात तर तोही माल आम्ही तुमच्याकडून वापस घेणार आहे. त्यामुळे तुमचं एका गृहोद्योगात तुम्हाला दोन गृहोद्योग मिळणार आहेत. समय फुली ऑटोमॅटिक समईवात मशीन जर तुम्ही घेतली तर फ त्या समईवातीच्या मशीनवर कॉटन लावल्यावर ऑटोमॅटिक वाती तयार होत राहतात. आणि इकडच्या साईडला तुम्हाला जी ही आहे छोटी मशीन आहे फुलवातीची, त्याच्यावर तुम्हाला हाताने फुलवाती करायची. म्हणजे एकाच दिवसात समजा त्या समईवातीच्या मशीनवर तुमचं जे प्रोडक्शन होतं तर ते होतं तुमचं दीड ते दोन किलो दिवसाला प्रोडक्शन होतं. आणि ही जी छोटी मशीन आहे याच्यावर पण तुम्ही जास्त वेळ दिला तर अर्धा ते एक किलो तुमचं प्रोडक्शन तयार होतं या मशीनवर. म्हणजे असं तुम्ही दिवसाचा समजा तीन ते साडेतीन किलो माल तुम्ही तयार करू शकता. तर त्यामुळे याच्यामध्ये तुमचा भरपूर फाय म्हणजे फायदा होणारच आहे. तर ज्या मैत्रिणींना खरंच अजूनही ज्यांनी बुकिंग नाही केली आहे तर त्यांच्यासाठी खास सुवर्णसंधी आहे की अजून की आणखी आपण तुमच्यासाठी खास दोन दिवस वाढवलेले आहेत, दहा तारखेपर्यंत आपण मुदत ठेवलेली आहे. तर ज्या मैत्रिणींना माझ्या मशीन बुक करायची आहे त्यांनी आज आज उद्या किंवा परवा या तीन दिवसातच बुकिंग करावी, म्हणजे तुम्हाला ती जी आपली ऑफर आहे छोट्या मशीनची ती तुम्हाला लागू पडणार आहे. पुन्हा एकदा माझ्या मैत्रिणी सगळ्या मैत्रिणींना खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.